कलम 223 भारतीय न्याय संहिता आणि कलम 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याबद्दल माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 सर, माननीय DCP Kabade sir आणि माननीय पोलीस आयुक्त राजकुमार सर यांच्या आदेशावरून तात्काळ त्यांना ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे कठोर कारवाईचे आदेश वरिष्ठांनी दिलेले आहेत.
काँग्रेसही आक्रमक झाली आहे, त्यांच्या विरोधात आंदोलन करण्याच्या तयारीत आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त शिवसेना सोलापुरातील शिवसेना भवन समोर लावला आहे. कशा पद्धतीचं हे वातावरण आहे?
खबरदारीचा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आम्ही बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
किती कार्यकर्त्यांच्या विरोधात काल गुन्हा दाखल झाला?
ते शरद कोळी, श्री खंदारे आणि इतर कार्यकर्ते ज्यांनी ज्यांनी आंदोलन केलं त्या सर्वांचे शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येत आहे.
अन्याय, अत्याचार व भ्रष्टाचार विरुद्ध पोल खोल हल्ला बोल मराठी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या भागातील बातमीसाठी आम्हाला संपर्क करा.